श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. प्रथमतः मी प्राजक्ता मॅडमची खूप खूप आभारी आहे की ज्यांनी मला सुवर्णशक्ती ध्यानसाठी मला चान्स दिला आणि त्याबद्दल मी प्राजक्ता दिदीची खूप खूप आभारी आहे. आणि 7 दिवस हे खूप अतिशय मतलब खूप सुंदर अनुभव होते आणि खूप छान मनाला शांतता देणारे होते. लाईफसाठी जी काही क्लिअरिटी हवी आहे ती क्लिअरिटी मतलब दिसते आपल्याला की काय करायचं आहे लाईफमध्ये आणि जिथं आपण स्टक आहोत ते ॲक्च्युली स्वामी समर्थ आपल्या त्या ध्यानातून आपल्याला मार्ग दाखवत असतात. आणि यासाठी मी स्वामी समर्थांची आणि प्राजक्ता देवीची खूप खूप आभारी आहे. आणि दुसरी गुड न्यूज अशी आहे की एक 2 मंथ्स बॅक ॲक्च्युली थोडा माझ्या हसबंडला गॉल ब्लॅडर स्टोनचा इश्यू झालेला होता आणि डॉक्टरांनी ऑपरेशन करायला सांगितलेलं होतं आणि त्यामुळे मी खूप घाबरलेले होते आणि आम्हाला ऑपरेशन म्हणजे सर्जरी नाही करायची होती. आणि मग मला नंतर खूप घाबरल्यासारखं झालं. मी दिदींना फोन केला आणि दिदीशी बोलले, मला खूप रडायला यायला लागलं होतं. मी दिदीशी बोलले, दीदी बोलले घाबरू नको, काही होणार नाही आहे. दीदीने नंबर दिले आणि मला हिलिंग करायला सांगितली आणि झिबो अपॉइंटमेंट पण मी घेतलेली होती आणि झिबोचे सिम्बॉल्स पण माझ्याकडे होते हिलिंगचे, ते पण मी यूज केले. आणि त्यानंतर एक 7 दिवसानंतर मी आणि ॲक्च्युली होमिओपॅथीची ट्रीटमेंट आम्ही स्टार्ट केलेली होती. तीही स्वामी कृपेनेच मला तो ॲड्रेस मिळालेला होता आणि त्याच्यावरच मी विश्वास ठेवलेला होता की सगळं काही व्यवस्थित होईल म्हणून. आणि म्हणजे सगळं काही व्यवस्थित सुरळीत चाललेलं होतं. आणि आम्ही नंतर रिपोर्ट एकदा चेक केला आणि त्याच्यामध्ये मल्टिपल स्टोन्स होते ॲक्च्युली पहिल्यांदा, पण त्यातले म्हणजे स्टोन्स क्लिअर झालेले होते, ओन्ली 3 स्टोन्स राहिलेले होते. आणि त्यामुळे मी खूप छान रिझल्ट आला त्याचा, त्यामुळे खूप खूप मी आभारी आहे. त्यानंतरही मी तीच हिलिंग कंटिन्यू ठेवले, मीन्स ट्रीटमेंट पण चालू ठेवली आणि नंबर्स यूज करत होते आणि मॉर्निंग रेकी करत होते आणि रेकी हिलिंग मी हे माझ्या हसबंडला पण देत होते मी. आणि या 7 दिवसाचं जे सुवर्णशक्ती ध्यान होतं त्यामध्ये पण मी खूप हिलिंग करत होते त्या ध्यानमध्ये. आणि I think second थर्डच्या दिवशी मला मी म्हणजे मी दिदीसोबत पण हे शेअर केलेलं होता माझा अनुभव की मला साक्षात धन्वंतरी भगवंताचा अमृत कलश हस्त त्यांच्या हातामध्ये काठोकाठ भरलेलं होतं आणि ते अमृत ते शिंपडत होते माझ्या फॅमिलीवरती, असं ते मला जाणवत होतं. आणि कालच सूर्यशक्ती ध्यानचे 7 दिवस कंप्लीट झालेले आहेत आणि मी काल परत आम्ही अजून एकदा रिपोर्ट आलेला आहे, चेक केलेला आहे आणि स्टोन सगळे क्लिअर झालेले आहेत आणि नाव हेल्दी ग्लॅड ब्लॅडर आहे आता, stone free healthy gall bladder आणि नॅचरली डिझॉल्व झालेले आहेत. तर अशक्य हे शक्य करतील स्वामी यालाच म्हणतात असं वाटतं मला, कारण हे शक्य नाही सगळ्यांसाठी. मोस्टली ग्लॅड ब्लॅडरसाठी लोक सर्जरीच करतात, पण मला ते करावं लागलं नाही स्वामी समर्थांच्या कृपेने आणि दिदीच्या मार्गदर्शनाने. त्यामुळे मी कोटी कोटी धन्यवाद आहे स्वामींचे आणि प्राजक्ता दिदीची. Thank you, thank you so much and Shri Swami Samarth bless you all.